हे मी मोदक तर खोबरं खिसून घेतलेलं आहे आणि एकदम थोडं एक मिनिटाच्या आत पण थोडंसं तूप टाकून परतून घेतलंय आणि त्यामध्ये खसखस पण टाकलेले आहे. ही पाहू शकता अशी खसखस टाकलेली आहे तुपामध्ये थोडी भाजून बारीक करून. आणि इथं थोडेसे हे काजू बदाम घेतलेले आहेत, ते पण तुपामध्ये थोडेसे परतून घेतलेले आहेत. आणि विलायची पण थोडीशी कढईमध्ये गरम केलेली आहे. आणि आता मिक्सरच्या भांड्यामध्ये विलायची आणि काजू बदाम हे बारीक करून घेत आहे. गणपती बसलेत तर गणपतीसाठी आजचा प्रसाद आहे मोदक. तर आज मोदकच पाहिजेत नाही का, दुसरा प्रसाद नाही, आज मोदक करणार आहे पहिल्या दिवशी. आजचं गणपतीच्या आवडतीचे मोदक बनवणार आहे. करून घेतलेला आहे काजू बदाम आणि विलायची. ह्या गव्हाच्या पिठामध्ये एक 2 ते 3 चम्मच हे टाकलेले आहे बारीक रवा आणि चवीनुसार आपल्याला थोडंसं मीठ टाकून घ्यायचं आहे. गोड पदार्थाला थोडंसं मीठ टाकायचं, कधी पण छान होतो. तर थोडंसं मीठ टाकून घेत आहे. गरम केलेलं तूप एक 2 ते 2 चम्मच तूप गरम करून घेतलेलं हे टाकून घेतलेलं आहे. याने होते मोदक मिक्स करून आपण जसं पुऱ्याला कसं मळतो निबार पीठ थोडंसं तसं मळून घ्यायचं आहे. छान मिक्स करून घेतलेलं आहे, याच्यात कडक मळून टाकलेलं. आता यामध्ये थोडं थोडं पाणी टाकून छान असं हे मिक्स करून घ्यायचं आहे, गोळा करून घ्यायचा आहे कणकेचा. तर हे असे मी मोदक आता बनवून घेणार आहे सगळे. तर मोदक बनवायला लागलेले आहेत, तर 2 बनवलेले आहेत, आता हा तिसरा बनवत आहे. तर आपला हा खोबऱ्याचा खीस हे टाकून घ्यायचा आहे, पाणी लावून घ्यायचं आहे कडाने पाणी लावून घेत आहे. आणि हे असं करून घ्यायचं आहे. तुम्हाला आहे ना जेवढं हे दाट करता येईल तेवढं हे करून घ्या अशा कळ्या. आणि हे आता पॅक करून घ्यायचं आहे. तर आपला हा मोदक झाला तयार. या पद्धतीने आता सगळे मोदक मी बनवून घेते. तर आपले मोदक आता पाहू शकता असे तयार झालेले आहेत.
तळून घेते मोदक.
प्रमाण सोडायचं असं म्हणजे हात हे नाही करायचं.
छान असे तळून घेते मोदक. मोदक आपले हे तळून झालेले आहेत, आता काढून घेते ताटामध्ये. तर मोदक करून घेतले, याच पद्धतीने सगळे मोदक मी करून घेते आता. आपले मोदक तयार झालेले आहेत, पाहू शकता छान असे मोदक बनवलेले आहेत.